धनांजी पाटील यांनी ती काही मान्य केलेलं नाही असं एकंदरीत दिसते त्यांच्या वक्तव्यावर त्यांनी इन्सिस्ट केलंय की सोयरे सगळे सोयरे हा शब्द प्रयोग असल्याशिवाय ते मान्य करणार नाही असं त्यांनी जाहीर केलं मला त्या बिल पास करत असताना डुप्लिकेसी दिली अशी असताना परिस्थिती काँग्रेस पक्षाने सभागृहामध्ये मान्यता दिली आणि बाहेर आल्यानंतर <coughs> काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत त्यांनी त्या बिलाच्या विरोधात भूमिका मांडली हे नेमकं काँग्रेस पक्षाला काय म्हणायचं हेच कळायला मार्ग नाही दुसऱ्या बाजूस त्यांनी दहा टक्के आरक्षण दिलंय हे बरोबर आहे पण कुणाला दिलं याचा अजून स्पष्टता राहील नेमकं कोण मराठा हा कोण तेव्हा तो आल्याशिवाय मला असं वाटतं की या बिलाच फार चांगल्या रीतीने स्वागत होईल असं मला वाटत मात्र जे विरोधक आहेत ते म्हणतात की वेळ मारून जो काम आहे ते केलं जात आहे तुम्ही सुद्धा टीका करताय नेमकं सरकारला यामध्ये काय साध्य करायचं ते नेमकं माझं म्हणणं असं की टिकाऊ दिलं पाहिजे होतं मुख्यमंत्री स्वतःहून म्हणतात की आम्ही असं टिकाव केले असे त्यात काही आहे परंतु मसरा म्हणून ज्या शिंदे कमिटीचे असणारे एक सदस्य जे आहेत त्यांनीच मध्यंतरी फार घाई केल्या जाते आमच्यावरती दबाव असल्या जातो अशा रीतीने वक्तव्य त्यांनी केल्यानंतर जज राहिलेले आहेत माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं ओपिनियन जे आहे ते सुप्रीम कोर्टात महत्वाचं होईल असं मी त्या ठिकाणी म्हणतो पाटील पुन्हा एकदा आंदोलन आहे सगळ्या सोयऱ्याचा जो विषय होता तोच मूल चर्चेत आला ना की त्यांनी जे टीका केलेली आहे की सगळे सोयरे हा शब्द तिथे नाही आणि म्हणून त्यांनी असताना विरोध केला अशी परिस्थिती हे संपूर्ण जे अधिवेशन असं बघून काय वाटतं सरकारला वेळ मारून यायची होती की निवडणुकी संदर्भात एक बी बेसिकली आरक्षणाच्या फेवर नाहीये अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे त्यांनी असा वेळ काढून घेऊन जाण्याचा मार्ग केला एवढं फक्त ठिकाणी भारतीय जनता पक्ष दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर महाविकास आघाडीची जे जागा वाटप आहे त्याचा तो आहे तो कायम असल्याचं पाहायला पुन्हा एकदा नऊ जागरांचा जो तिडा होता मागे बातम्या आलेला होता तो तिडा तो आहे तो कायम असल्याचा पाहायला पुन्हा एकदा बैठक होते आम्हाला जे काही आम्ही ज्या बैठकीमध्ये गेलो त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं होतं की कुठल्याही सीटचा निर्णय झालेला आम्ही त्या ठिकाणी तसंच करून चाललेलो तेव्हा वर्तमानपत्रातून काय बातम्या येतात त्याच्यावरती आम्ही काही कमी विश्वास ठेवतो

शरद पवारपट असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि शरद पवार पटेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सगळं महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी तुम्हाला मजबूत बीते त्याने महाराष्ट्रात इंडिया आघाडीत नाही महाराष्ट्रामध्ये असायला एम ए आहे महाराष्ट्र महाराष्ट्र विकास आघाडी आहे याची तीन घटक आहे काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे राष्ट्रवादी शिवसेने शरद पवारांचे राष्ट्रवादी त्यांनी तरी अजून म्हटलेलं आहे की आम्ही स्ट्रॉंग आम्ही एकत्र आहोत फिस रॅलीवरती स्वीकारायला काहीच हरकत नाही असेल त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला असताना चर्चेला बोलवलं आम्ही चर्चेला गेलो त्या चर्चेमध्ये काही आम्हाला त्यांनी सांगितलं ते मी अगोदरही सांगितलं की ते म्हटलं आमचं सीट वाटप झालेलं नाही आपण पहिल्यांदा बोलू आम्ही त्यावेळेस त्यांना असताना मसुदा पहिल्यांदा तयार करा आणि मग आपण सीट वाटप करू म्हणजे मसुद्याची बैठक अजून होत नाही अशी परिस्थिती आहे त्याची आम्हाला चिंता आहे बाळासाहेब आज विधेयक मंजूर झालेलं आहे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे मनसे अध्यक्ष राज म्हणणं आहे की पुन्हा एकदा तोंडाला पाने पोचलेले आहे तुमचं काय म्हणणं आहे आम्ही रिॲक्ट करत नाही ज्यांनी त्यांनी आपापलं मत मांडलेलं आहे पण पुन्हा फेस व्हॅल्यू फेस व्हॅल्यू फेस व्हॅल्यूवरती ते घ्यावं जाळांगे पाटलाचा ओपिनियन मी आपल्यासमोर मांडले त्यांनी असं म्हटलंय की सगळे सोयरे हा शब्द नसल्यामुळे आम्ही त्या मान्य करतोय त्यांचं मत आपण एक्सेप्ट करायला हरकत नाही की तर आंदोलन ती लिहित करतो आग्रही मागणी हीच आहे की ओबीसी मधून आरक्षण पाहिजे त्याला असताना आम्ही असताना अगोदर पक्षाची भूमिका केली आहे जाहीर केली आहे कि टिकाऊ आरक्षण द्यायचं असेल तर मराठा समाजला गरीब मराठाला वेगळं आरक्षण असलं पाहिजे आणि ओबीसीचा ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे आणि ते झाल्याशिवाय दोघांचंही टिकाऊ आंदोलन होणार म्हणजे टिकाऊ आरक्षणाची भूमिका राहणार आता हे जे आरक्षण आहे ते सहमताने सगळ्यांनी मंजूर केलेलं आहे परंतु कुठेतरी ओबीसी समाज असेल त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे त्यामध्ये शरद निवडणी देखील आज सभागृहामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं की असं संदर्भात मला देखील धमक्या आलेल्या आहेत कसं वक्त एकीकडे सहमताने हा संदर्भात ठराव पास झाला आहे आणि दुसरीकडे अशा प्रकारचे वक्तव्य केले प्रत्येकाचे व्यू आहे काँग्रेस पक्ष आहेत ते सभागृहामध्ये पाठिंबा दिला आणि सभागृहाच्या बाहेर ज्याला आपल्याला म्हणता येईल की त्याचा विरोध केला त्याच्यामुळे असं ही दुतपीपणाचं धोरण आहे त्या ठिकाणी मानतो एकतर तुम्ही त्या बिलाच्या बाजूने आहात पूर्णपणे बाजूला आहात नाही ते एक तर त्या बिला बिलाच्या विरोधात आहात तर पूर्णपणे विरोधात सरकारने मुस्लिम समाजाला देखील आरक्षण द्यावं असं अफवाज या ठिकाणी मागणी आज या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे